आज या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक तेवीस आणि चोवीसच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि याचं नियोजन आमचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय विजय साहेब असतील, विजय माने साहेब असतील, घोडेकर साहेब असतील, काशीनाथजी पवार साहेब असतील, मांडवे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून केलेला आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा कार्यक्रम असल्यानं या भागातल्या हजारो महिला या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत आणि ते आनंद घेत आहे.
होणार होणार होणार.
अतिशय करमणुकीचा असा हा कार्यक्रम आहे आणि असेच कार्यक्रम शहरामध्ये सगळ्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतो आहोत.
सिंगल होणार, डबल होणार, डबल बुर्जी, सिंगल बुर्जी, omelette fry, double fry.
शिवसेना अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम सातत्याने करत असते आणि लोकांमध्ये राहत असते, लोकांच्या अडचणी सोडवत असते आणि येणाऱ्या काळामध्ये त्यामुळं शिवसेनेला महिला वर्गाचा, विशेषतः लाडक्या बहिणींचा प्रचंड पाठिंबा मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
Thank you.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक चोवीस आणि तेवीस यांच्या वतीने जागर श्री शक्तीचा अ, लाडक्या एकनाथ लाडक्या बहिणींचा आज आपण पाहतोय हळदी कुंकू समारंभ आणि जितूभाऊ आशुताईंचा एक सुप्रसिद्ध असा हास्य कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला उपस्थित झाल्यात.
साहेबांकडनं या ठिकाणी
त्यांनी खळखळून आनंद घेतला आणि या कार्यक्रमासाठी आपले शिवसेनेचे उपनेते आदरणीय विजय नाटा साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय किशोरजी पाटकर साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख आदरणीय अंकुशबाबा कदम आणि असे एक अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम. धन्यवाद.
सुशांत भाऊ, अरे जिल्हा प्रमुख लाऊडला. हॅलो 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 हॅलो, पाणी बघ, मी नाही बघणार. Hello hello.
हे कालीज केलंय बाद, ही पोलिसाच तुपात लिटीला मावऱ्याचा लागलाय ना. ही पोलीस पहिल्या धाराच्या प्रेमानं झाला, हे पहिल्या धाराच्या प्रेमानं झाला, कालीज केलंय बाद, हे कालीज केलंय बाद.
पुढची गाडी घे. कोणी बँड वाजवा.
ही पोलिसाच तुपात लिटीला मावऱ्याचा लागलाय ना.
वेळ कमी आहे भाऊ, मला पुढे घाई होणार आहे. घोंगडे.